लघुशंकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि तरुणाने असं काही केलं की तुम्ही पाहून चक्क हैराण व्हाल. तर मंडळी, प्रकरण असं आहे की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तरुणाची लघुशंका करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल झाला. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, प्रकरण असं आहे की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लघुशंका करताना तरुणाचा व्हिडिओ काही तरुणांनी रेकॉर्ड केला व सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल केला व नंतर त्याला फोनद्वारे सोशल मीडियाद्वारे धमक्या देऊ लागले. याच धमक्याला याच धमक्यांना कंटाळून या तरुणाने विहिरीमध्ये उडी मारून त्याची जीवनयात्रा संपवली आहे. तर मंडळी, प्रकरण असं होतं की काही दिवसापूर्वी महेश आडे आणि त्याचा मित्र छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गेले असता तेथे त्यांना लघुशंका आली व त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकाच्या फलकाजवळ लघुशंका केली व ती लघुशंका करताना काही तरुणांनी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला व सोशल मीडियावर व्हायरल केला व नंतर त्याला धमक्या देऊ लागले व या धमक्यांनाच कंटाळून या तरुणाने विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. तर या धमक्या देणाऱ्या तीन तरुणाविरुद्ध आष्टी पोलीस स्टेशनमध्ये काल मध्यरात्रीपर्यंत कारवाई करण्यात आलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर आमचा व्हिडिओ यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर पाहत असाल तर हा व्हिडिओ इतरांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा. धन्यवाद.